स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महापारेषण कंपनीमार्फत. मित्रांनो, Akola या ठिकाणी जे आहे अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यासाठी तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. एक आहे ऑनलाईन पद्धत आणि एक आहे ऑफलाईन पद्धत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया याविषयी सविस्तर अशी माहिती. यासाठी जे आहे तुम्हाला सुरुवातीला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही 26 डिसेंबर 2024 राहणार आहे. यासाठीचा इस्टॅब्लिशमेंट ID त्यांनी दिलेला आहे E08242700253. यावरती 13 डिसेंबर 2024पासून तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. शेवटची तारीख ऑनलाईन अर्जाची 26 डिसेंबर राहील. यासाठी जे आहे शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार किमान 10वी पास तसेच NCVT मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून संबंधित ट्रेडमध्ये म्हणजेच इलेक्ट्रिशियन या ट्रेडमध्ये ITI त्यांनी उत्तीर्ण केलेला असला पाहिजे. यामध्ये शैक्षणिक दस्तऐवजचा एक पॉईंट दिलेला आहे. यामध्ये जे काही डॉक्युमेंट्स त्यांनी सांगितलेले आहे हे डॉक्युमेंट्सच्या झेरॉक्स प्रती सेल्फ अटेस्टेड म्हणजेच प्रत्येक झेरॉक्स प्रतीवरती तुम्हाला स्वतःची साईन करून त्या ऑफलाईन कागदपत्रासोबत जोडणे गरजेचं राहील. जो काही ऑफलाईन फॉर्म आहे तो त्यांनी या नोटिफिकेशनच्या शेवटी दिलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला पुढे दाखवूनच देतो. त्यानंतर येथे दिलेला आहे विद्यावेतन. तर मित्रांनो, तुम्हाला 7,700 रुपये इतकं स्टायपेंड प्रति महिना दिलं जाईल. यामध्ये जे आहे 76 रिक्त जागा आहे. यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर केला आणि ऑफलाईन अर्ज जर सादर केला नाही तर तुमच्या अर्जाचा जो आहे विचार केला जाणार नाही. यामध्ये तुमची जी निवड राहणार आहे ती 10वी आणि ITIच्या गुणांच्या सरासरीच्या आधारे करण्यात येणार आहे. यामध्ये 26 डिसेंबर 2024 रोजी तुमचं जे वय आहे हे कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी यामध्ये 5 वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. यामध्ये जे आहे 10वी आणि ITIच्या परीक्षेचे मिळून एकूण गुणांच्या 50% वारीची जी काही सरासरी आहे त्याच्यानुसार जे आहे सामाजिक आरक्षणाच्या अधीन राहून तुमची यामध्ये प्रवर्गनिहाय निवड केली जाईल. म्हणजेच कास्ट कॅटेगरीनुसार रिझर्वेशन देऊनच यामध्ये जे आहे तुमचं सिलेक्शन केलं जाईल. प्रत्येक कास्टचा कट ऑफसुद्धा यामध्ये वेगवेगळा लागेल. आता हे झाल्यानंतर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुम्हाला एक ऑफलाईन अर्जसुद्धा भरायचा आहे. यामध्ये प्रपत्र अ हे त्यांनी नाव दिलेलं आहे, हे प्रपत्र अ तुम्हाला भरायचं आहे. त्यासोबत जे काही मी कागदपत्रवरती तुम्हाला दाखवलेले आहे त्याची झेरॉक्स प्रती सेल्फ अटॅस्टेड करून तुम्हाला अर्जासोबत जोडून संबंधित ठिकाणी पाठवायचं आहे. यामध्ये तुम्ही पोस्टाने सुद्धा पाठवू शकता किंवा तुम्ही तेथील रहिवासी उमेदवार असाल तर स्वतः जाऊन सुद्धा संबंधित कार्यालयात सादर करू शकता. आता कार्यालयाचा पत्ता जर बघितला मित्रांनो तर त्यांनी दिलेला आहे कार्यालयामध्ये की अधीक्षक अभियंता संवसू मंडळ Akola, तिसरा माळा, रतनलाल प्लॉट्स, Akola 444005 या पत्त्यावरती जे आहे तुम्ही पोस्टाने किंवा स्वतः जाऊनसुद्धा अर्ज देऊ शकता.
तर अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात निघालेली आहे Apprentice साठी 1 वर्ष कालावधीसाठी. यामध्ये जे आहे मित्रांनो, तुम्ही इथे पासपोर्ट आकाराचा फोटो तुम्ही चिटकवायचा आहे, त्यावरती अर्धा फोटोवरती साईन आणि अर्धी साईन फोटोच्या खाली तुम्हाला करायची आहे. यानंतर यामध्ये बेसिक डिटेल्स तुम्हाला विचारली आहे, ही तुम्हाला भरायची आहे. हे डिटेल्स भरून जे आहे संबंधित ठिकाणी तुम्हाला पाठवायची आहे. तर अशा प्रकारे जे आहे जाहिरात निघालेली आहे. जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे. तसेच याची अप्लाय लिंक ॲक्टिवेट झाल्यानंतर तीसुद्धा तुम्हाला तेथे प्रोव्हाइड करून देण्यात येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.